Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे उपमा. आपण त्याची रेसिपी बघूयात. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, उडदाची डाळ घेतली, मटर घेतलेला आहे, इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, इथे मिरची घेतलेली आहे, चार मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबू. खराब दिसतो. इथे एका पातेलीमध्ये मी एक चमचा तूप टाकून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकून भाजून घ्यायचा आहे. आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत, त्याचा रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. गॅस मंद ठेवूनच भाजायचा आहे, नाहीतर रवा करपला जातो. इथे रवा मस्त भाजून झालेला आहे, ते मी काढून घेते. त्याच पातेलीमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेते. ती छान तडतडायला लागली की आपण लगेच मिरची टाकूयात. कढीपत्ता, कांदा टाकून आपण परतून घेऊया. आता ह्याच्यामध्येच मी मटर टाकून घेते आणि आपण जी डाळ घेतलेली ती स्वच्छ धुवून घेऊन मी टाकून घेते त्याच्यात, ती पण परतून घेते. ह्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून एक उकळ घेणार आहे. गरम पाणी ह्याच्यासाठी टाकते की त्याला पटकन उकळ येते. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते आणि थोडी साखर टाकते. आता ह्याच्यामध्ये आपण जे रवा भाजून घेतलेला आहे ते टाकून घेऊयात, त्याला छान शिजून घेऊया त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेते, कोथिंबीर टाकते.
हे तयार आहे आपलं झटपट होणारा उपमा. तर चला नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.